श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सातवा. श्रीराम. जे सात्विक न भाव कारजतमाद्ये सर्व ते मम रूप संभव ओळखे तू. हे झाले तरी माझ्या ठाई परितया माझी मी नाही. जैसी स्वप्नीच्या डोहे जागृती न बुडे. जैसी रसाचीच सुंघट बीजकणिका घनवट परितीस्तव होय काष्ट अंकुरद्वारे. मग तया काष्टाच्या ठाई सांग पा बीजपण असे गाई. तैसा मी विकारी नाही जरी विकारला दिसे. पै गगने उपजे आभाळ परी तेथ गगन नाही केवळ. अथवा आभाळी होय सलिल तेथ अभ्र नाही. पुंडलिक वरदे
विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
जगद्गुरु श्रींच्या दिव्य मनमंगल पावन चरणकमलांना वंदन करून त्याचप्रमाणे माऊलींच्या कृपाछायेत निश्चित मनाने सत्संगात बसलेल्या सर्व भाविकांना श्री गुरुदेव. भाविको, गेल्या आठवड्याच्या संत संघामध्ये माऊलींनी भगवान श्रीकृष्णाने द्वापार युगात अर्जुनाचं निमित्त करून गीतेसारखं महान तत्वज्ञान जे आपल्यापुढं मांडलं, त्याचं माऊलींनी अतिशय ज्ञान असू दे, विज्ञान असू दे, प्रपंच ज्ञान असू दे, योग असू दे, कुंडलिनी जागृती असू दे, सगळं ज्ञान माऊलीने आपल्याला अतिशय सुलभ सोप्या भाषेत अगदी वर्णन करून सांगितलं. अतिशय म्हणजे अतिशय सुंदर भाषेत सोप्या पद्धतीत माऊलींनी सांगितलेलं आहे. आणि जसं भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं, हे ज्ञान तू तुला मी का सांगतोय, कारण ह्या गुह्य ज्ञानाचा तू अधिकारी आहेस. त्याचप्रमाणे माऊलींचं पण स्वप्न आहे, तो आपण जे सगळे बसलेलो आहेत या आत्मज्ञानाचं, ह्या गुह्य ज्ञानाचं आपण सगळ्यांनी अधिकारी व्हावं ही माऊलींची आपल्या तळमळ आहे. आणि ती तळमळ आपण प्रत्येकानं काय करायचे, पूर्ण करायचे. भाविको, आजचा जो विषय आहे अध्याय सातवा, ओळी क्रमांक त्रेपन्न ते सदुसष्ट, चौदा ओळी आहेत. या चौदा ओळीमध्ये भगवान श्री म्हणजे दोन श्लोक आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पहिल्या श्लोकामध्ये काय सांगतायत की ते अर्जुनाला सांगतायत, हे अर्जुना, रजगुण, तमोगुण, सत्वगुण हे तिन्ही गुण माझ्यापासूनच उत्पन्न झालेत असं तू समज, परंतु ते जरी माझ्यापासून उत्पन्न झाले असले, माझ्यामध्ये जरी असले तर मी मात्र त्यामध्ये अजिबात नाही, असं भगवान श्रीकृष्णांनी काय केलेले अर्जुनाला उपदेश केले.
हे पहा, इथे फार गंमत आहे. आता आता विषय फार एकदम इंटरेस्टिंग सुरू झालेला आहे. इकडे कालपर्यंत आपण काय ऐकलं मागच्या संत संघापर्यंत, भगवंत काय म्हणतो, अरे जळी स्थळी काष्टी पाषाणी, दिवसा रात्री संध्याकाळी सगळीकडे चराचरात मीच आहे. आता मात्र अर्जुनाला भगवान कृष्ण सांगतायत की अशा काही गोष्टी आहेत की त्यामध्ये मी नाही आहे. फार गंमत आहे ना. इकडे तो म्हणतो मी सगळ्यात आहे आणि इकडे तर म्हणतो मी तेवढ्या मत मध्ये मात्र नाही आहे. ते काय सांगतात ते आपण आता ऐकूया. फार उत्कंठेनं ऐका, ऐकण्यासारखा फार विषय आहे.
हे जे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेलं आहे ते ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला सोपं म्हणजे अतिशय साध्या सोप्या शैलीमध्ये वर्णन करून सांगितलेलं आहे. ते सांगताना ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, जे बी असतं, रसानुयुक्त असं जे बी असतं ते ज्यावेळेस आपण जमिनीत गाडतो किंवा पुरतो तर त्या बीला अंकुर फुटतो आणि त्या अंकुराचं झाड म्हणजे लाकूड तयार होतं. पण त्या लाकडामध्ये ते बी असतं का? नसतं. म्हणजे बी बियेपासून लाकूड तयार होतं पण लाकडामध्ये बी नसतं. तसं मी चराचरात आहे पण माझ्या ते गुण आहेत, पण मी त्या गुणामध्ये
परत परत समजून सांगा. बघा बघा भगवान कृष्ण काय म्हणतात ते सांगा.
ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की ज्याप्रमाणे रसानं भरलेलं बी जे बी असतं ते आपण जमिनीत गाडतो, ते बी गाडल्यानंतर त्या बीला अंकुर फुटतो आणि त्याचं लाकूड म्हणजे झाडाची निर्मिती होते, त्या लाकडाची निर्मिती होते. पण त्या लाकडामध्ये बी असतं का? असत नाही. पण त्या बीपासून लाकूड तयार झाले पण लाकडामध्ये बी नसतं. तसं माझ्यामध्ये सगळं तयार झाले, उत्पन्न झालेलं आहेत, पण मी कशामध्ये अडकलेलो नाही. दुसरा दृष्टांत सांगताना ज्ञानेश्वर माऊली साध्या सोप्या भाषेत आपल्याला सांगतायत की ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत की ज्याप्रमाणे आकाशात ढग येतात, आकाशात ढग येतात, ढगाळ वातावरण होतं, आपल्याला वाटतं की आता पाऊस पडणार, एवढं काळवंडून आलेलं असतं. म्हणजे आकाशात ढग येतात आणि परंतु त्या ढगामध्ये निरभ्र आकाश आपल्याला दिसतं का? दिसत नाही. तर ते काळवडलेलंच आकाश दिसतं, स्वच्छ आकाश दिसत नाही.
नाही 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 असं नाही म्हणायचं माऊलींना.
ज्याप्रमाणे
माऊलींना असं सांगायचं आहे की आकाशामध्ये ढग येतात. बघा काय आहे प्रकार. आकाशामध्ये काय होतात? ढग येतात, त्या ढगांचा पाऊस पडतो. आता आकाशात ढग आहेत पण ढगात आकाश आहे का? नाही. तसा मी आहे. आकाशामध्ये ढग येतात हे ठीक आहे, पण ढगात आकाश नाही आहे. ढगात काय असतं? पाणी. ढगामध्ये पाणी असतं. पाणी म्हणजे आकाश नाही. ही पाच तत्व वेगवेगळी आहेत ना. तसं हे ढग माझ्यापासून निर्माण होतात पण मी त्याच्यामध्ये नाही. फार जाणून घेण्यासारखं आहे. निकम काकींना हा चांगला विषय मिळाला आहे आणि ते अतिशय चांगल्या प्रकारे खुलवणार. आपण पुढे ऐकूया.
त्याप्रमाणे माऊलींनी सांगितलं की ज्ञानेश्वर माऊली काय सांगताय तर आकाशात ढग येतात परंतु त्या ढगामध्ये आकाश नसतं. त्याचप्रमाणे ढगात पाऊस पडतो, म्हणजे ढगामधून पाण्याची निर्मिती होते, पाऊस पडतो, पण त्या पाण्यामध्ये ढग नसतात. किंवा पाण्यापासून विजेची निर्मिती होते, पण त्या विजेमध्ये पाणी नसतं, तसं हे सर्व भाव जरी माझ्यापासून उत्पन्न झालेले असले तरी मी त्याच्यामध्ये अजिबात अडकलेलो नाही, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत. आणि तेच अतिशय सोप्या साध्या भाषेत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला वर्णन करून सांगितलेलं आहे. आता दुसऱ्या श्लोकामध्ये ज्ञानेश्वर माऊली आपल्याला काय सांगतायत, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतायत की जी त्रिगुण माया आहे, रजोगुण, तमोगुण, सतोगुण, ह्या मायेने सगळं विश्व मोहून गेलेलं आहे, मोहित झालेलं आहे. ह्या विश्वाला ह्या म्हणजे त्रिगुणानं ग्रासलेलं आहे, आकर्षण झालेलं आहे. आणि त्यामुळं ह्या मायेमुळे प्रत्येकजण काय करते तर आपल्या म-, माझ्यामध्ये असलेल्या, स्वतःमध्ये असलेल्या का ईश्वरामध्ये, ईश्वराचं जे अस्तित्व आहे की अविनाशी, निर्गुण, अव्यक्त अशा तत्वाला मायेनं ग-, ग्रासल्यामुळं आपण सर्वजण जाणत नाही, असं भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले. मग ते कसं जाणत नाहीत हे सांगताना ज्ञानेश्वर माऊली अतिशय साध्या सोप्या भाषेत आपल्याला समजावून सांगतायत की पाणी जे असतं, पाण्यामध्ये गोंडाळ, म्हणजे गोंडाळ शब्द ज्ञानेश्वर माऊलींनी वापरलेला आहे की पाण्यामध्ये शेवाळ येतं, पाण्यामध्ये शेवाळ येतं पण शेव शेवाळ आलेलं असतं किंवा त्या शेवाळामुळं मूळ जे पाणी आहे ते आपल्याला दिसत नाही. त्याचप्रमाणे कधी कधी आपल्या दृष्टीमध्ये, डोळ्यामध्ये पाण्यानं वडस हा शब्द वापरला आहे ज्ञानेश्वर माऊलींनी. आपण कधी कधी म्हणतो पडदा येतो, वडसं वाढल्यामुळं आपली दृष्टी बंद होते, म्हणजे आपल्याला काही दिसत हो, काही दिसत होत दिसत नाही. त्याप्रमाणे आपल्या प्रत्येकामध्ये माया जी आहे, त्रिगुणाच्या मायेमुळं आपल्याला विश्वानं मोहिनी टाकल्या, त्यामुळं आपल्याला आपलं मूळ जे तत्व आहे ते तत्व आपण जाणू शकत नाही. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली आपल्याला पुढं जाऊन सांगतायत, एव-, इथंपर्यंतच उल्लेख केलेला आहे. जर हे तत्व जाणून घ्यायचं असेल, ह्याबद्दल जर तुम्हाला उत्सुकता असेल, हे तत्व म्हणजे नेमकं काय हे जाणायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे. मग सद्गुरूंना का शरण जायचं, तर आपल्या जो सुद्धा मायेचा पडदा आहे आणि मायेच्या पडद्यामुळं आपण काय देहाला सत्य मानले आणि आत्मतत्वाचा आपल्याला विसर पडलेला आहे. मग ज्या सद्गुरूंना शरण जातो तर ज्ञानेश्वर माऊली सांगतायत, माऊली पण आपल्याला नेहमी सांगतात की सद्गुरूसारखा जर कुशल नावाडी आपल्याला भेटला तर आपण ही माया नदी सहज पार करू शकतो. किंवा सद्गुरू हे कसे आहेत तर ते भवसागरातील दीपस्तंभ आहेत. भरकटलेल्या जीवांना योग्य दिशे दिशा दाखवण्याचं कार्य कोण करतं तर सद्गुरू करतात. आणि म्हणून माऊलींनी सांगितले, ज्ञानेश्वर माऊलींनी, की हे जाणून घ्यायसाठी तुम्ही काय करा, सद्गुरूंना आपण काय केलं पाहिजे, शरण गेलं पाहिजे. मग आपल्याला वाटतं कशाला सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे, आम्हाला भरपूर ज्ञान आहे. कधी कधी ह्या गुणामुळे अहंकार आपल्यातला वाढलेला असतो, आम्हाला भरपूर कळतं, पण साधू संत आपल्याला काय सांगतायत, ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा सांगतायत, सकळ तीर्थे निवृत्तीच्या पायी तेथे माझ्या मना बुडी घेई. जगातली सगळी तीर्थ कुठे आहेत तर माझे सद्गुरू निवृत्ती नाथांच्या चरणावर आहेत असं ज्ञानेश्वर माऊलींनी दावा केला आहे. तुकाराम माऊली सांगतायत, सद्गुरू वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. आपल्या माऊली म्हणतायत, नरेंद्र म्हणे केला सिद्ध, गुरुने माझ्या काळ सिद्ध, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरुकृपे. यातून आपण बोध काय घ्यायचा आहे की मोठमोठी साक्षात्कारी संत मंडळी म्हणतायत की आमच्या जीवनात सद्गुरूंची आवश्यकता आहे, तर आपल्या सुद्धा जीवनात सद्गुरूंची आवश्यकता आहे. मग सद्गुरू काय करतात नेमकं? तर एक एक दृष्टांत म्हणण्यापेक्षा एक छोटंसं उदाहरण सांगते की कधी कधी लाईट जाते. लाईट गेल्यानंतर प्रत्येकाच्याच घरी काही इन्व्हर्टर नसतात. ग्रामीण भागात बघतो कधी कधी कंदीलही लावला जातो. कंदिलाच्या काचेनं जर काजळी धरली तर आतली ज्योत आपल्याला स्पष्ट दिसत नाही. मग आपण महिला काय करतो, स्वच्छ फडकं घेतो, कंदिलाची काच काढतो, पुसतो आणि परत कंदिलाला घातल्यानंतर ती ज्योत स्पष्ट दिसते. तेच कार्य सद्गुरू करतात की आपल्या देहावर अज्ञानाची, द्वेषाची, क्रोधाची, अहंकाराची जी काजळी चढल्या ती काजळी दूर करून आपल्याला स्वस्वरूपाचं दर्शन देण्याचं कार्य, आत्मतत्वाचं दर्शन देण्याचं कार्य सद्गुरू करत असतात. आणि त्यासाठी ती कधी कशी काळजी दूर होते, तर ज्याप्रमाणे आपण सुपात धान्य घेतो, धान्य पाकडतो, धान्य पाकडल्यानंतर कोंडा निघून जातो आणि स्वच्छ धान्य सुपात राहतं, त्याप्रमाणे ज्यावेळेस आपण गुरुसेवा, गुरु कार्याचा प्रचार आणि प्रसार, गुरुप्रती नितांत आदर, श्रद्धा, निष्ठा आणि मिळेल त्या मार्गानं सद्गुरू सेवा आणि गुरु आज्ञेचं तंतोतंत पालन ज्यावेळेस आपल्या हातून घडतं त्यावेळेस मी ब्रह्म आहे काही जे मोठमोठे शब्द आहेत ते सांगायची गरज लागत नाही. गुरुकृपेचा, गुरुकृपेने तो साधक सगळ्याचा अधिकारी झालेला असतो, गुरुकृपा झालेली असते. आणि म्हणून आपण काय करायचं आहे की सद्गुरूंना शरण जायचं आहे. गुरूंना शरण झाल्या गेल्यानंतर हे ज्ञान जे मोठे मोठे शब्द आपल्याला वाटतात की ज्ञान काय, विज्ञान काय, योग काय, अमकं काय, तमकं काय, सद्गुरू सहज लिहिलेनं आपल्याला अनुभव सिद्ध ज्ञान सद्गुरू त्या शिष्याला प्राप्त करून देत असतात. यासाठी एक दृष्टांत सांगते की अठरा व एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्यावेळेस आपली गजानन महाराज प्रगट दिन होता त्यावेळेस माऊलींचे सद्गुरू बाप्पा Nanijdham येथे आले होते. गजानन प्रगट दिन होता आणि त्यावेळेस बरेच संत आले होते आणि व्यासपीठावर ते एवढेच म्हणले, बाप्पा एवढेच म्हणले की माझा शिष्य, माऊलींचं नाव घेतलं, माझा शिष्य हा कलियुगातला रामकृष्ण पर रामकृष्ण आहे, त्याच्यावर देहावर जाऊ नका, त्याच्या आतल्या शक्तीला तुम्ही ओळखा. असं बाप्पाने त्यावेळेस सांगितलं होतं आपल्याला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बाप्पाने आपल्याला सांगितलं होतं की माऊली हे कलियुगातले रामकृष्ण आहे, त्याच्या देहावर त्यांच्या देहावर जाऊ नका, तर गुरु ही व्यक्ती नाही तर ती शक्ती आहे आणि त्या शक्तीची प्रसन्नता तुम्ही प्राप्त करून घ्या. श्रीलीलामृतमध्ये एकोणीसशे म्हणजे एकोणीसावा जो अध्याय आहे त्यामध्ये आपल्या माऊलीने अष्टावक्राचं वर्णन केलेलं आहे.
ज्यावेळेस जनक राजाच्या पदरी विद्वानांची सभा होती आणि त्यावेळेस तिथं अष्टावक्राचं ज्यावेळेस आगमन झालं त्यावेळेस सगळे जे विद्वान होते ते विद्वान हसले. का? तर अष्टावक्र जो होता तो आठ ठिकाणी तो वाकडा होता आणि त्यामुळे जे विद्वानांना हसू आलं तर त्यावेळेस अष्टावक्र काय बोलले, एवढंच बोलले, राजा, जनक राजाला म्हणले, हे राजन, मला वाटलं की तुझ्या दरबारी विद्वानांची सभा आहे, पण तुझ्या दरबारी तर चर्मकारांची सभा भरल्या, कारण ते बाह्य वस्तूला किंमत देत आहेत, अंतरात्मा ते जाणतच नाहीत. आणि म्हणून गुरु ही व्यक्ती नाही तर गुरु ही शक्ती जर आपण जाणलं पाहिजे. आज वीस वर्ष झालं आपण माऊलींच्या सानिध्यात आहे. एक दोन तीन अनुभूती सांगते, जरा थोडंसं विषयांतर होईल होईल पण आपल्याला माहीत असणं पण गरजेचं आहे. तर गौरतांनीच गेल्या चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं की चि तो वेगळा आहे की चिंचवडचे मोरया देसाई ह्यांचा सुपुत्र चिंतामण देवदास, त्या काळात तुकाराम माऊलींची फार कीर्ती झाली होती आणि त्यामुळे तुकाराम माऊलींच्या कीर्तीचा या चिंतामण देवदासना हेवा वाटायला लागला. मग त्यांनी काय केलं, आपले शिष्य पाठवले आणि चिंतामण देवदासने काय केलं की तुकाराम माऊलींना सांगितलं की तुम्ही देहूतून माझ्या इकडे या. तुकाराम माऊली कसे होते, माऊली सांगतात तसं म्हणजे स्थितप्रज्ञ, सगळ्याच्या पलीकडं, सुख दुःखाच्या पलीकडे गेलेले होते, कुठला ज्ञा अभिमान नाही, गर्व नाही, ताटा नाही, असे तुकाराम माऊली. आणि ते चिंतामण देवदासाच्या दारात गेलेत तर त्यावेळेस ते चिंतामण देवदास साधनेला बसले होते. बाहेर शिष्यवर्ग बसला होता, त्यांनी दोन तीन तास जाऊन सांगितलं की तुकाराम माऊलींचं आगमन झाले. त्यांनी थोडंसं दु दुर्लक्ष केलं. अर्धा तास गेला, एक तास गेला आणि चिंतामण देवदास जे होते ते उठून बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्यांनी तुकाराम माऊलींना विचारलं, तुम्ही केव्हा आलात? तर त्यावेळेस तुकाराम माऊलींनी सांगितलं की परसातलं झाड काढून अंगणात कोणत्या ठिकाणी लावावं हा तुमच्या मनात ज्यावेळेस विचार घोळत होता त्यावेळेस मी आलो. आपल्याला नवीन वाटतं, काहीच अवघड नाही. तसाच अनुभव दोन डिसेंबरला आपल्या प्रबोधनकारांची जी सभा होती, माऊलींनी मिटिंग घेतली होती आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही सगळे प्रबोधन करा कराडहून येत होतो आणि कराडपासून पाच किलोमीटर अंतरावर काले फाटा आहे, त्या काले फाट्यावर सोमदेआप्पांनी काय केलं, गाडीतून खाली उतरले आणि माऊलींना प्रसादासाठी केळी घेतली. कारण वेदशास्त्र पुराणांनी सांगितले की देव आणि ब्राह्मण गुरु ह्यांना भेटायला कधीही रिक्त हस्ते जाऊ नका. श्रीफळ जरी नाही जमलं तर एखादं फूल घेऊन तरी आपण गेलं पाहिजे. म्हणून आप्पांनी केळी घेतली. आप्पांनी केळी घेतल्यावर आप्पांची पत्नी, तिचं नाव जयश्री, त्या आमच्या महिलासारखंच विचार, त्या म्हणल्या कशाला केळी घेतली, स्वामीजी काही खात नाहीत, वाटून टाकतात, उगीचच तुम्ही पैसे घालवले. झालं, आमच्या गाडीत आपली चर्चा झाली, आम्ही नाणीजला आलो. दोन वाजता मिटिंग होती, माऊलींच्या समस्या चालल्या होत्या आणि त्यावेळेस इथंच समस्या होत्या, बाहेर काही समस्या नव्हत्या. आम्हाला वाटलं तोपर्यंत चरणदर्शन माऊलींचं मिळेल म्हणून रांगेत उभं राहिलो. आप्पांच्या पत्नीचा सहावा नंबर होता. माऊलींनी त्या केळ्याच्या पिशवीकडे बघितलं आणि सोमदेव आप्पांच्या पत्नींना एवढंच म्हणले, ओ ताई जरा तुम्ही पुढं या. तेव्हा त्यावेळेस थोड्या घाबरल्या.
त्यावेळेस स्वामी म्हणले तुम्ही या इकडं. त्या आल्यावर स्वामी म्हणले आणा ती केळी इकडं, तुम्हाला काय वाटलं आम्ही गाडीत तुमच्याबरोबर नव्हतो काय? लक्षात घ्या, नुसतंच म्हणायचं नाही की अणुरेणू देव आहे, नरेंद्र म्हणे शोधून पाय, पाठांतरच केलंय आपण, पण ते जाणण्याचा प्रयत्नच आपण करत नाही. हे आपलं फार मोठं दुर्दैव आहे सगळ्यांचं. आणि त्याचप्रमाणे आता फाटक म्हणून एक होते, एवढाच दृष्टांत फक्त सांगते. फाटक ताई साधना फाटक नाही, दुसरे फाटक होते आणि मठात माऊलींच्या समस्या चालल्या होत्या. आणि समस्या चालल्या असताना काय घडलं की माऊलींचं एक अकरावीची ठाण्याची मुलगी आली होती, डिस्टिंक्शनमध्ये आली होती, पहिला नंबर आला होता. म्हणून तिने अगदी वेगळ्या प्रकारचे पेढे आणले होते, ते स्वामीजींना दिले. स्वामीजींच्या इथं असा पेढ्याचा पुडा ठेवला आणि माऊलींचं काय ते काम निघालं म्हणून माऊली आत निघून गेल्या. फाटकांच्या मिसेस मागं प्रसाद वाटत होत्या. माऊली जसं आत गेल्या तसं फाटकने काय केलं, खुणवलं आणि तो सगळ्यात चांगला जो पेढ्याचा पुडा होता तो आपल्या पत्नीला दिला. माझ्या मनात त्यावेळेस असा विचार आला की माऊली उठून गेलेत म्हणून माऊलींचं अस्तित्व नाही का? नुसतंच म्हणायचं आहे तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, माऊली आता बसलेत आणि उठून गेला तर ते अस्तित्व आहेच की तिथं. मग ह्यांनी का आपण काय ओळखलंय माऊलींना, असा विचार आला. म्हणलं जाऊ दे तिकडं, आपल्याला काय करायचं आहे. दहा मिनटं गेले, माऊली आल्या, दोन चार समस्या घेतल्या आणि माऊली एवढंच म्हणले फाटक काकांना, काय फाटक काका, काकींना पेढा चारला का नाही? लक्षात घ्या, म्हणजे सगुण निर्गुण आपल्यामध्ये जो वाद चालला आहे, सिद्ध पादुका येणार म्हणलं की आपल्याला वाटतं माऊली कुठे येणार आहेत, कशाला जायचं आम्ही दर्शनाला, मग आपल्या मनात संभ्रम, माऊली असतं तर आम्ही गेलो असतो दर्शनाला. प्रभू रामचंद्राची लक्ष्मणानं सगुण भक्ती केली, भरतानं निर्गुण भक्ती केली. आपलं एवढं पूर्वसंचित एवढं जबरदस्त आहे की आपल्याला सगुण पण भक्ती मिळाल्या आणि निर्गुण पण भक्ती मिळाल्या, पण आपणच कमी पडतोय. म्हणून एवढंच म्हणा वाटतं.
ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की निवृत्ती दादांच्या कृपाप्रसादामुळे हे मला कळलं की सगुण निर्गुण एकू गोविंदुरे. मगाशी आपल्याला निकम काकी तेच सांगत होत्या की गुरुकृपा झाल्याशिवाय या परमात्म्याचा ठाव लागणं शक्यच नाही. कारण इकडं तो म्हणतो मी जळी स्थळी काष्टी पाषाणी, अरे अर्जुना मी सर्वत्र आहे बाबा, पण मोहामध्ये मायेमध्ये या काम क्रोधादी विकारामध्ये अडकलेल्या माणसाला, अडकलेल्या जीवाला बऱ्याच वेळा कळत नाही. आणि मी जिथे नाही आहे ना तिथे तो मला शोधायला जातो. बघ, कच्चा माठ आहे, कच्चा माठ, मडकं जे असतं ना ते जोपर्यंत भाजलेलं नाही आहे ना तोपर्यंत पाण्यामध्ये मिसळवण्याचा प्रयत्न केला, ओल्या मातीमध्ये मिसळण्याचा प्रयत्न केला तर तरी मिसळलं जातं. पण ते एकदा का भाजलं की तो माठ, ते मडकं त्या मातीमध्ये कधीच मिसळत नाही. तसा मी आहे.
मला समजून घेणं, मला ओळखणं हे वेदांना पण शक्य झालं नाही. वेदांनी सुद्धा नेती नेती म्हटलेलं आहे. का असं? तर ही काम क्रोधादी जी जननी आहे प्रत्येकाच्या जीवनामध्ये आलेली विकारांची, ज्या विकाराने जन्म घ्यायला लावला म्हणून त्याला जननी म्हणूया आपण. तर काम क्रोधादी विकारांची ही जननी आहे जी जिच्यामुळे आपण पैदा होतो, ती माया उत्पन्न करते आणि मायेमुळे मी झाकळला जातो. तिचा प्रभाव एवढा आहे की माझं सत्य स्वरूपसुद्धा भल्या भल्यांना समजत नाही. त्याच्यासाठी अर्जुना तू योगी झालास ते बरोबर केलेलं आहेस. ते योग्याला बरोबर कळतं मी कुठे आहे, मी कशा कशात आहे. तेव्हा या योग्याला शरण जा म्हणजेच पर्यायानं गुरुना शरण जा. जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये गुरु नाही तोपर्यंत आपण काय करतो, विठ्ठलाच्या पाठीमागे लागतो. काही लोक शिवाच्या पाठीमागे लागतात, काही लोक भगवान कृष्णाच्या पाठीमागे लागतात, काही लोक संतोषी माता महालक्ष्मी यांच्या पाठी लागतात. आणि हेच माझं सर्वस्व आणि हाच माझा देव, याच्या पलीकडे देवच नाही. पण भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतात की अरे या सृष्टीची निर्मिती करण्यासाठी ती तीन रूपं मीच निर्माण केलं, रज तम सत्व आणि प्रकृती म्हणजे ती माया म्हणजेच ती देवी, या चौघांपासून ही सृष्टी निर्माण झालेली आहे. पण या सृष्टीचा जनक कोण आहे हे यांनाही कळलेलं नाही, म्हणून यांनाही गर्व झाला होता. आणि एक दिवशी यांनी सांगून टाकलं आम्ही निर्माण करणार नाही. निर्माण कर्त्याने, सृष्टीकर्त्याने सांगितलं मी हे निर्माणच नाही करणार आता, बस. पालन कर्त्याने सांगितलं मला हे जमणारच नाही पालन करायला. आणि जो संहार करताय त्याने सांगितलं हे मी कशाला पाप करू. आणि तिघेजण ज्यावेळी गर्वानं अहंकारानं, कारण तिघे काम क्रोधात विकारातूनच रजतम सत्वातूनच निर्माण झालेले आहेत ना, त्यावेळी शेवटी मलाच प्रकट व्हावं लागलं आणि यांचा भ्रम निर्माण झालेला होता तो मला काढावा लागला, गुरु रूपानं यावं लागलं.
आणि यांना सांगावं लागलं की बाबा तुमची सगळ्यांची निर्मिती मीच केलेली आहे आणि तुमच्यासारख्या असंख्य मी निर्माण केलेले, असंख्य ब्रह्मांड निर्माण केलेले आहे. अनंत कोटी ब्रह्मांड आहेत आणि या प्रत्येक अनंत ब्रह्मांडामध्ये ब्रह्म, विष्णू, महेश आणि माया मी ठेवलेली आहे. आणि एवढी सगळी निर्माण करून यांची स्थिती पण मी पाहतो, उत्पत्ती, स्थिती आणि लय हे सगळ्यांचा समतोल मी राखतो आणि तरीसुद्धा मी शिल्लक आहे. मला तुम्ही नाही ओळखू शकत, मला फक्त आणि फक्त तो योगी ओळखेल. नवे नवे तो मीच आहे, तोच ओळखेल. म्हणून सगळ्या संतांनी सांगितलेलं आहे की काय करा, ज्यास वाटे देव पहावा तेने सद्गुरू करावा. सद्गुरूंच्या सहवासात या, सद्गुरूंच्या सानिध्यात या. सद्गुरूंच्या सानिध्यात आलं की बघा ना किती कठीण आहे, पण किती सोपं करून सांगण्याचं काम चालू आहे. हा संत संघ जो आहे ती तीच कृपा आहे, ही सद्गुरूंचीच कृपा आहे. आणि म्हणून सद्गुरूंच्या कृपेमुळे आपल्याला जे कठीण आहे ते सोपं वाटू लागलेलं आहे, ते समजू लागलेलं आहे. जे गुह्य आहे ते परम सुलभ करून सांगण्याचं काम सद्गुरू करत असतात. म्हणून सद्गुरूंना शरण आलं पाहिजे आणि सद्गुरूच्या माध्यमातून हे गुह्य ज्ञान जे आहे ते आत्मसात केलं पाहिजे. कारण जोपर्यंत त्याचं ज्ञान होत नाही तोपर्यंत मोक्ष नाही आहे. ते अर्जुना, मी अजून कशा कशामध्ये पुढे आहे ते मी सांगणार आहे, तुला पुढे सांगतो. अशा प्रकारे भगवंतानं अर्जुनाला पुढे हाच मार्ग, ही जी माया आहे ही कशी माझ्यापासून निर्माण झाली तिचं वर्णन भगवान कृष्ण आता पुढच्या समासामध्ये सांगणार आहेत की माझं अस्तित्व ती कशी झाकोळते, मीच तिला निर्माण केलेली आहे, पण ती अशा ठिकाणी येऊन उभी राहते की माझं अस्तित्व समोरच्याला कळत नाही आणि तिथे तो फसतो. ते मी तुला त्याचं विस्तृत स्वरूपामध्ये वर्णन करणार आहे. त्या भगवंत या मायामायेचं वर्णन करणार आहेत, ते ऐकण्यासाठी पुढच्या रविवारी आपण सगळ्यांनी संत संघाला न चुकता आलं पाहिजे. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज सिया वल्लभ रामचंद्र की जय.
की जय.